निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
हे आजपर्यंत कळलेलं नाही. त्यामुळे क्लेम करायला काय ते कोणाबरोबरच नाही, आता क्लेम करायला हरकत नाही म्हणून आम्ही क्लेम केला असेल, आम्हाला काय वाटत नाही ते आमच्याबरोबर.
नाही, पण त्यांची
दुसरं, काल ते एक महत्त्वपूर्ण बैठक जी पार पडली आहे देवगिरीला, त्या बैठकीला ते उपस्थित होते. याच्यापूर्वी कार्यक्रमांना ते दिसले, परंतु बैठकांना मात्र कधीच दिसले नव्हते. काल ते पहिल्यांदा दिसले, कारण काल परिषदेसंदर्भात
म्हणजे ते कोणाबरोबर आहे ते स्पष्ट झालं. ते बैठकीला दिसले म्हणजे ते कोणाबरोबर आहेत, ते युती बरोबर आहेत, ते स्पष्ट झालं.
त्यांचा फायदा घेतला जातोय परिषदेच्या निवडणुकीसाठी.
ते त्यांनी ओळखावं ना, आपल्याला काय करायचं, त्यांनी ओळखावं, त्यांचा फायदा घेतला जातोय, त्यांचा काय तोटा झालाय ते त्यांनी ओळखावं, आम्ही कशाला घेतलं.
देवेंद्र फडणवीस यांनी पत्र लिहिलं होतं की युएपीएचा गुन्हा त्यांच्यावर.
ते त्यांच्या पत्राची आठवण तुम्ही त्यांना करा. आम्हाला काय करायचं, कोण कोणाबरोबर बसतंय, आम्ही आमची मतं जुळवण्यात मशगूल आहोत. ते त्यांचं काम करतायत, आम्ही आमचं काम करतोय. आम्हाला काय करायचं कोण कोणाबरोबर, आमचा संबंध आहे.
महायुती महायुतीच्या सर्व प्रवक्त्यांना ताकीद देण्यात आली की महायुतीमध्ये फूट निर्माण होईल अशी वक्तव्य कोणी करू नका, अन्यथा पक्षातून हकालपट्टी करण्यात येईल.
कोणाची हकलपट्टी करतात ते बघूया.
ठीक आहे. हाथरस.
एकही अँब्युलन्स नव्हती, एवढी गर्दी एकत्र होती. आपल्या पनवेलमध्येही ते झालं होतं. शासनाने दुर्लक्ष करावं तर किती करा, शासनाला गांभीर्यच नाही. मृत्यू हा चला झाले दोनशे गेले, काय फरक पडला, अशी जर भूमिका असेल तर दुर्दैव आहे मानवी जीवनाचं. माणुसकीच उरलेली नाही. पण मेला काय आणि जगाला काय, आपल्याला काय फरक पडतो. आता ते भुशी डॅम मध्ये सहा जण वाहून गेले. अनेक वेळा अनेकांनी सांगितलं की त्याला बाउंड्री मारा, त्या तिथेच कोणाला जाऊ देऊ नका. सरकारला काय म्हणजे पावसाळा झाला की भुशी डॅम संपला, विषयच संपला, तो दुसऱ्या वर्षी येतो चार पाच महिने की. मानवी जीवनाला काय किंमतच द्यायची नाही असं सगळ्याच सरकारने ठरवलंय. चंद्रपूरमध्ये तुम्ही हरलात, तुमचा मिनिस्टर हरला, किती मुसलमान होते? भारती पवार तुमची कॅन्डिडेट होती दिंडोरीमध्ये, किती मुसलमान होते? तुमचे प्रदेश अध्यक्ष एकेकाळचे रावसाहेब दानवे हरले, किती मुसलमान होते? हा मुसलमानांचा नेरेटिव्ह सेट करत असताना तुम्ही मुसलमानांना मारला, मारणार. मागच्या एक महिन्यात सात मुसलमानांना ठेचून मारलं. मग तुम्हाला तुम्हाला काय वाटतं, सगळे माराल तुम्ही, झोडाल तुम्ही, त्यांना वाईट टाकाल, त्यांच्या एक स्कॉलरशिप बंद कराल मागासवर्गीयांच्या, S C S T O B C या सगळ्यांच्या स्कॉलरशिप बंद आहेत, त्यांचं शिक्षण बंद आहे. पण तुम्हाला काय वाटतं त्यांनी तुम्हाला मतं द्यावे?
मग उद्या तुम्ही म्हणाल की हा बहुजनांचा हेतुपूर्वक आमच्या विरुद्ध आहे. अरे तुम्ही बहुजनांना वाळीत टाकणार, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणार, त्यांना धमकवणार की आम्ही मनुस्मृती आणणार आहोत, मग त्यांनी तुम्हाला मतं द्यावी अशी तुमची इच्छा आहे? अरे तुम्ही कानफडात पण मारणार आणि सांगणार हम हम तुमसे प्यार भी करते, असं नाही होत. दुहेरी भूमिकेत तुम्ही नाही जाऊ शकत. तुम्ही त्यांना बांगलादेशी मुसलमान म्हणणार, त्यांची उभी हयात इथे गेली आहे. किरीट सोमय्या येण्याच्या आधीपासून ते मुसलमान इथे राहत आहेत.
उद्धव ठाकरे.
यांना मतदान का करावं दलितांनी? माझा विचार नाही, यांना का करावं मुसलमानांनी मतदान? अरे तुम्ही दररोज आम्हाला मारणार, दररोज आम्हाला शिव्या घालणार, तुम्हाला मतदान का करावं? तुम्ही ह्याचं उत्तर द्या ना की सुधीर मुनगंटीवार तुमचे सर्वात पॉवरफुल मिनिस्टर चंद्रपूरमध्ये तीन लाखांनी हरतात, ते काय मुसलमानांनी हरवले? एक सांगतो, इथला जो सत्सद विवेक बुद्धीला मत मरून मतदान करणारा मतदार आहे, यांनी नेहमी देशाची लोकशाही वाचवली आहे. ती सत्याहत्तर साली पण वाचवली आणि ती दोन हजार चोवीस ला पण वाचवली. त्यात वाहून जाणारा हिंदू जन्माला आलेला नाही. हा हिंदू अतिशय विचारपूर्वक मतदान करतो. अयोध्येमध्ये कसं हरलं हे सांगा बरं. अयोध्येमध्ये किती मुसलमान आहेत?
वारंवार बांगलादेशी.
शिवी दिली तर दोनदा तीनदा चारदा ऐकून घेईन, पाचव्यांदा मी पण शिवी देईन. अरे आम्ही पण मर्दाचीच अवलाद आहोत ना, आमचं पण रक्त सळसळतच आहे ना. शिव्या खायच्या तर किती खायच्या? आणि मुसलमानांनी का शिव्या खायच्या? या देशाचे नागरिक आहेत ते. तुमचं गव्हर्नमेंट होतं, जर तुम्हाला वाटत होतं ते बांगलादेशी मुसलमान आहेत तर त्यांना घालवायला पाहिजे होतं. तुम्हाला अडवलेलं कोणी?
आव्हाड साहेब, माजी.
तुम साथ बैठो, तुम साथ निकलो, तुम्हारे अंग पे आएगा, कुछ करो मत, कुछ करो मत. काय चालू आहे? एवढे घाबरलेत. म्हणजे हे सगळं अर्थसंकल्पना यांचं बोलणं सगळं बघितलं ना की मरता क्या नाही करता आठवत. एक एक म्हण आहे, मरता क्या नाही करता, तसं झालंय. आता पंधराशे रुपयाची जाहिरात वाटून.